रामदास आठवले सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उभे राहिले तर ते निश्चितच निवडून येतील, ते नाहीच तर स्थानिक उमेदवार म्हणून मी आहेच, अशी भूमिका राजाभाऊ सरवदे यांनी पत्रकार परिषदेत मांडली.
यापूर्वी लोकसभा व विधानसभांच्या निवडणुकीत मित्रपक्षाला रिपाईनं खंबीरपणे साथ दिली. त्यामुळं आता लोकसभा निवडणुकीसाठी मित्रपक्ष म्हणून रिपाईला जागा मिळावी अशी आमची मागणी आहे. स्थानिक उमेदवार गरजेचा आहे. रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांपैकी दोन जागेचा प्रस्ताव राष्ट्रीय कार्यकारिणीकडे पाठविला आहे. त्याचा निर्णय लवकरच होईल. शिर्डी आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघ जागेसाठी रिपाईची मागणी आहे. मित्रपक्षाकडे आम्ही सोलापूरच्या जागेसाठी आग्रह धरला आहे. या जागी यंदा रिपाई गटाला संधी मिळावी. यापूर्वी मित्रपक्षांना योग्य सहकार्य केलं आहे. निवडणूक लढवायचीच या दृष्टीनं पक्षानं मतदारसंघात पक्षाची बांधणी केली असल्याचं राजाभाऊ सरवदे यांनी सांगितलं.
लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी हा मेळावा होतोय. रिपब्लिकन पक्षाने मित्र पक्षाकडे दोन जागेची लोकसभेसाठी मागणी केलेली आहे. शिर्डी आणि सोलापूर या जागेच्या संदर्भात आठवले साहेब या ठिकाणी आपली भूमिका जाहीर करतील. तद्वतच रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गाव तिथं शाखा, बूथ तिथं रिपब्लिकन कार्यकर्ता अशा पद्धतीनं लोकसभाची बांधणी माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये केलेली आहेत. आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्ष आपली भूमिका, आपल्या पक्षावर असणारी निष्ठा ही निश्चितच दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतील.
दरम्यान राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उभे राहिल्यास निश्चित निवडून येतील. ते नसतील तर मी स्थानिक उमेदवार म्हणून असेल. पक्षानं आदेश दिल्यास मी निवडणूक लढवण्यास तयार आहे, असंही प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी यावेळी स्पष्ट केलं.